बुलढाणा जिल्ह्यात महाविकास आघाडी म्हणून एकत्र लढण्यासंदर्भात एकमत झाल्याची माहिती आहे आपण आज एका उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी दाखल झाला होता कुठल्या पदासाठी हा उमेदवारी अर्ज दाखल केला कुठल्या पक्षासाठी महाविकास आघाडीच्या माध्यमातून बुलढाणा नगर परिषदेसाठी नगराध्यक्ष पदासाठीचा काँग्रेस पक्षाचा उमेदवाराचा अर्ज हा आज दाखल करण्यात आलाय आणि त्याचबरोबर इतरही प्रभागातील उमेदवारांचे महाविकास आघाडीचे दोनही पक्षांचे उमेदवारी अर्ज आज काही प्रभागांचे दाखल करण्यात आले महाविकास आघाडी म्हणून तिन्ही पक्ष जिल्हा एकत्र लढणार आहेत अनेक ठिकाणी एकत्र लढतो आहोत काही ठिकाणी कदाचित मैत्रीपूर्ण लढती होणार आहेत परंतु एक सर्वसमावेशकपणे अनेक ठिकाणी महाविकास आघाडी म्हणून काँग्रेस असेल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि त्याचबरोबर शरद चंद्र पवार साहेब यांची राष्ट्रवादी आम्ही एकत्रितरित्या लढतो तीन चार दिवसांपूर्वी काँग्रेसचे पदाधिकारी आणि वंचित यांची आघाडी झाल्याची घोषणा पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करण्यात आली होती वंचितच्या उमेदवारांनी या ठिकाणी नगराध्यक्षपदाचा आपला उमेदवार दाखल केलेला आहे या दोन्ही पक्षांची आघाडी होत असताना आपण मित्रपक्ष म्हणून आघाडी होती का नाही एक लक्षात घ्या की काँग्रेसने काँग्रेसच्या कोट्यातील जागा देण्याच्या संदर्भामध्ये ती संयुक्त पत्रकार परिषद घेतलेली होती अशी एक मला माहिती आहे आणि आज जर त्या ठिकाणी वंचित आपला उमेदवारी अर्ज दाखल करत असेल तर मला असं वाटतं की तो सर्वस्वी काँग्रेस आणि वंचित या दोन्ही पक्षांमधला विषय आहे